मे महिना जिथे उन्हाचा पारा चढलेला असतो किंवा तापमान वाढलेलं असतं, मे महिन्यामध्ये कडक असं ऊन पडतं असं आपण नेहमीच बोलतो आणि ते बघत सुद्धा आलोय. पण यंदाचा मे महिना वेगळा आहे, कारण मे महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पावसाचं सावट आपल्यावर आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, खास करून विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल, या भागांमध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे आणि पुढचे दोन ते तीन दिवस अशीच परिस्थिती महाराष्ट्रात असणार आहे. कुठले जिल्हे नेमके पावसाच्या रडारवर असणार आहेत आणि heat wave नक्की कुठल्या भागांमध्ये असणार आहे, उन्हाचं काय होणार आहे, हे सगळं आजच्या वेदर रिपोर्टमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेज पाहूयात, जेणेकरून आपल्याला कळेल की महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतावर कशा प्रकारचं वातावरण आहे. हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि इकडे जर तुम्ही बघितलं विदर्भाच्या बाजूला इकडे तुम्हाला ढग दिसत असेल. या भागामध्ये सध्या पावसासाठी अनुकूल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्याचबरोबर इकडे दक्षिण भारतामध्ये जर आपण बघितलं, कर्नाटकचा भाग असेल, केरळचा भाग असेल किंवा आंध्र प्रदेश, ओडिशाचा भाग असेल, हा मध्य प्रदेशचा भाग असेल, या भागामध्ये सध्या ऑरेंज अलर्ट आहे. जोरदार पाऊस या भागात पडतोय, सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतोय आणि इकडचा मध्य प्रदेशचाच कुठेतरी परिणाम म्हणून आपल्या भागामध्ये सुद्धा जर बघितलं तर विदर्भ किंवा मराठवाड्यातील काही भाग आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र, कोकणातील काही भागांना सुद्धा पावसाचा इशारा आहे. नक्की कोणते जिल्हे पावसाच्या रडारवर असणार आहेत आपण मॅप वाईज पाहणार आहोत. चार तारखेचा हा अंदाज होता. चार तारखेला जर आपण बघितलं तर विदर्भातील सगळ्याच जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. म्हणजेच काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडू शकतो आणि काही जिल्ह्यांना तर गारपिटीचा सुद्धा इशारा होता. आता इकडे बघितलं मराठवाड्यामध्ये तर जालना, हिंगोली, परभणी, बीडला पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. म्हणजेच काय तर वारा वादळ नसेल पण पाऊस पडेल. चार तारखेचा अंदाज होता आणि याप्रमाणे तुमच्या भागात पाऊस पडला का हे कमेंटमध्ये सांगा. आपण पुढे जाऊयात. पाच तारखेचा अंदाज जर बघितला तर ज्या चंद्रपूरमध्ये सगळ्यात जास्त आतापर्यंतचं तापमान पाहायला मिळालेलं होतं, पंचेचाळीस डिग्रीच्या वर वर तापमान गेलेलं होतं, त्या चंद्रपूरमध्ये आता ऑरेंज अलर्ट आहे पावसासाठी. म्हणजेच काय तर इथे सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर गारपीट सुद्धा होऊ शकते. गडचिरोलीमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजेच इथे सुद्धा जोरदार असा पाऊस होऊ शकतो. विदर्भातील सगळ्याच जिल्ह्यांना जवळजवळ आपल्याला इथे पावसाचा इशारा पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर संभाजीनगर असेल, बीड असेल, परभणी, जालना या भागांमध्ये पावसाचा इशारा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणातील सगळ्या पट्ट्याला पावसाचा इशारा आहे आणि यामध्ये मुंबईचा सुद्धा समावेश आहे. मुंबईमध्ये जर आपण गेले दोन तीन महिने बघितले तर उकाडा पाहायला मिळतोय, गरमी पाहायला मिळते. याच मुंबईमध्ये आता थोडंसं ऊन जे आहे ते कमी होऊ शकतं, ढगाळ वातावरण मुंबईत आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि मुंबईमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये पाऊस पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
इकडे जर तुम्ही बघितलं तर हा सगळा जो खालचा पट्टा आहे, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पावसाचा ग्रीन अलर्ट आहे. म्हणजेच काय तर या भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. जवळजवळ बुलढाणा, अकोला आणि वाशिम सोडलं तर सगळ्याच ठिकाणी पाच तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कुठल्याच भागांमध्ये तापमान वाढणार नाहीये तर पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. सहा आणि सात तारखेला कशा प्रकारे पाऊस असेल, आता इकडे जर बघितलं तर गोंदिया आणि भंडाराला सहा तारखेला ऑरेंज अलर्ट आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह इथे पाऊस येऊ शकतो, विजांच्या कडकडाटासह पाऊस येऊ शकतो. आता इथे ढग असं चिन्ह दिसतंय तुम्हाला आणि विजा दिसतात, म्हणजेच काय तर मेघगर्जनेसह पाऊस येऊ शकतो, विजांचा कडकडाट होऊ शकतो, हे आपल्याला इथून पाहायला मिळतंय. नंदुरबार, धुळे, जळगाव या सगळ्या उत्तर महाराष्ट्राचा, पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे, मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस येणार आहे. ही एकतर चांगली बातमी आपण म्हणू शकतो, कारण ज्या मराठवाड्यात गेले कितीतरी दिवस कोरडं पाहायला पा-, मिळत होतं आपल्याला, त्या भागामध्ये आता पाऊस येऊ शकतो. पण उन्हाळ्यामध्ये जो पाऊस येऊ येतो तो धोक्याचा असतो, त्याच्यामुळे काळजी सुद्धा घेण्याची गरज आहे. पण ग्रीन अलर्ट म्हणजेच काय तर पावसाचा ग्रीन अलर्ट म्हणजेच काय तर वादळ वारा नसेल पण पाऊस या भागांमध्ये असेल. या हिंगोली किंवा नांदेड ह्या ज्या ग्रीन अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. सात तारखेला जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये थोडा पाऊस कमी होऊन सात तारखेला आपल्याला या बाकीच्या सगळ्या पट्टामध्ये म्हणजेच विदर्भामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोली सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला सात तारखेला पाऊस पाहायला मिळतोय. म्हणजेच पुढचे पाच तारखेनंतर सात तारखेपर्यंत हे जे तीन दिवस आहेत या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात तापमान कमी असणार आहे, कुठल्याच भागांमध्ये heat wave नसणार आहे, पण पावसाची शक्यता या भागांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. खास करून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पाऊस असणार आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस येऊ शकतो, विजांच्या कडकडाटासह येऊ शकतो, काही भागांमध्ये गारपीट सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे सगळ्यांनी दक्षता घेण्याची गरज आहे, काळजी घेण्याची गरज आहे. आता heat wave चं काय तर नऊ तारखेनंतर म्हणजेच नऊ मे नंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात तापमान वाढू शकतं असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. पुढे कशा प्रकारचं तापमान असणार आहे, नऊ तारखेनंतर काय हवामान असणार आहे हे तुम्हाला आम्ही सांगतच राहू. पण नऊ तारखेच्या आधी तुम्हाला काही हवामानबद्दल प्रश्न असतील किंवा तुम्हाला आणखीन काही हवामान रिलेटेड प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच हवामानाचे व्हिडिओ किंवा इतर अपडेट्स पाहण्यासाठी Mumbai Tak पाहत राहा. धन्यवाद.